नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये आपलं स्वागत आहे. दर्शको, आज शुक्रवार दोन ऑगस्ट सकाळी सहा वाजता उजनी धरणाच्या पाण्याची सद्यस्थिती आता आपण जाणून घेऊया. दर्शको, आपण काल संध्याकाळी सहा वाजता पाहिलंच, उजनी धरणामध्ये पाण्याचा साठा हा एकसष्ट पॉईंट एकोणऐंशी टक्के एवढा झाला होता, तर दौंड येथून बेचाळीस हजार सहाशे सदोतीस क्युसेक एवढे आवक ही उजनी धरणामध्ये होत होती. आज सकाळी सहा वाजता उजनी धरणाची सद्यस्थिती आपण थोडीशी जाणून घेऊया. हाती आलेल्या माहितीनुसार आज पहाटे खडकवासला धरणामधून मुठा नदीमध्ये नऊ हजार चारशे सोळा क्युसेकचा विसर्ग हा सोडण्यात येत आहे. या विसर्गामुळे लवकरच दौंड येथून येणाऱ्या विसर्गामध्येही वाढ होण्याची शक्यता आहे. आज सकाळी सहा वाजता दौंड येथून उजनी धरणामध्ये एकतीस हजार चारशे ब्याऐंशी क्युसेक एवढा पाण्याची आवक होत असून काल संध्याकाळी असलेली एकसष्ट पॉईंट एकोणऐंशी पाण्याची पातळीमध्ये वाढ होऊन आज सकाळी सहा वाजता उजनी धरणाची पाण्याची पातळी ही पासष्ट पॉईंट सत्त्याण्णव टक्के एवढी झालेली आहे. त्याचबरोबर उजनी धरणाचा मृत पाणीसाठाही नव्याण्णव टी एम सी झालेला असून उजनी धरणामधील उपयुक्त पाणीसाठा हा पस्तीस पॉईंट चौतीस टी एम सी एवढा झालेला आहे. दर्शको, काल दिवसभरात उजनी धरण व परिसरात तीन मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झालेली असून आजपर्यंत दोनशे सत्याहत्तर मिलीमीटर एवढा पाऊस उजनी धरण व परिसरात झालेला आहे. पुणे जिल्हा व आसपासच्या परिसरात होत असलेल्या मुसळधार पावसामुळे खडकवासला, बंड गार्डन येथून येणारी पाण्याची आवक ही सतत वाढतच असून लवकरच दौंड येथून येणाऱ्या आवकमध्ये वाढ होण्याची शक्यताही वर्तवण्यात येत आहे. उजनी धरणाच्या या अशाच अचूक, विश्वसनीय व वेळच्या वेळी अपडेटसाठी तुम्ही पाहत राहा Maharashtra Maza News.